ठरलं तर मग च्या आजच्या एपिसोडच्या सुरुवातीला सायलीच्या लक्षात येतं भाजीमध्ये मीठ जास्त झालं आहे आणि तिने अर्जुनलाही तीच भाजी डब्यात दिली आहे. सायली त्याला फोन करून सांगण्याचा प्रयत्न करते पण तो फोन उचलत नाही. तेव्हा कल्पना तिला सांगते की अर्जुनला मेसेज करून ठेव की भाजी थोडी खारट झालेली आहे. दुसरीकडे महिपत पोलिसांना फोनवर लाच देत असतो आणि नेमकं त्यावेळी किल्लेदार तिथे येतो. त्यांच्या गुंडांना कोणत्या तरी गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ताब्यात घेतलं असतं. त्याचं नाव कुठे येऊ नये म्हणून महिपत फोनवरील त्या पोलिसाला फ्लॅटचा आमिष देतो. त्याला असं वाटतं की किल्लेदाराने त्याचं संभाषण ऐकलं, मात्र तसं झालेलं नसतं. शेवटी महिपत तो तिला किती चांगला आहे हे दाखवण्यासाठी किल्लेदाराला असं सांगतो की त्याने त्याच्या एका नातेवाईकाला फ्लॅट मोफत देऊ केला आहे, कारण त्याच्याकडे राहायला घर नाही. ऑफिसमधून अर्जुन संतापूनच आलेला असतो, कारण तो एका माणसाच्या चुकीमुळे केस हरलेला असतो. तेव्हा चैतन्याच्या लक्षात येतं की सकाळपासून काहीही न खाल्ल्याने त्याची चिडचिड झालेली असते. आधी संतापून आलेला अर्जुन खारट भाजी खाल्ल्यामुळे आणखी चिडतो. दरम्यान किल्लेदार, साक्षी, महिपत आणि प्रिया त्या जागी येतात ज्या जागी खुनाच्या रात्री साक्षी त्या दीड तासात आलेली असते. अर्थात साक्षी त्या रात्री आश्रमातच असते, कारण हॉटेलमधून दीड तास गायब होऊन आश्रमात पोहोचून तिने विलासचा खून केलेला असतो. मात्र खुनाच्या वेळी आश्रमात नव्हती हे सिद्ध करण्यासाठी महिपत आणि साक्षी त्या नव्या जागेचा बनाव रचतात. साक्षी त्या रात्री दारू पिऊन त्याच जागी उलट्या करत होती असं ती रविराजला सांगते. रविराजलाही प्रश्न पडतो, इतक्या महिन्याने तिने ही गोष्ट सांगितल्याने साक्षीच्या बाजूने त्याला कोणता पुरावा मिळेल. दुसरीकडे अर्जुन घरी पोचल्यावर रूममध्ये तो अक्षरशः पसारा करून ठेवतो आणि ते पाहून सायलीला संताप होतो. खऱ्या बायकोप्रमाणे ती त्याला सूचना देऊ लागते आणि अर्जुनची आणखी चिडचिड होते. सायलीची बडबड ऐकून अर्जुन तिला गप्प राहायला सांगतो. या भांडणामध्ये तो तिला हेही ऐकवतो की तिने त्याला खारट भाजी दिली. कोर्टात केस हरल्यामुळे संतापलेला अर्जुन सगळा राग सायलीवर काढतो. तो तिला म्हणतो की मला आता शांतता हवी आहे, माझ्याशी बोलायला येऊ नका. सायलीही त्याला वैतागून वचन देते की आता त्याच्या कानावर तिचा आवाजही पडणार नाही, कारण ती अजिबात त्याच्याशी बोलणार नाही. अर्जुन जेव्हा रात्रीच्या जेवणासाठी खोलीतून खाली येतो तेव्हा सायली आणि त्याच्यामध्ये काही संवाद होत नाही.
अर्जुन जे काही बोललेलं तेवढंच सायली ऐकते, मात्र ती त्याला काहीही उत्तर देत नाही. सगळ्याच गोष्टी फक्त त्याला पुढ्यात आणून देते. त्यांच्यातील हा अबोला अगदी सर्वांना जाणवतो. त्यानंतर सायली जेव्हा सर्वांसाठी मठ्ठा बनवते तेव्हा अर्जुनच्या ग्लासमध्ये मीठच घालत नाही आणि मीठ पण लपवून ठेवते. पुढील एपिसोडच्या प्रोमोमध्ये दाखवण्यात आलं आहे की अर्जुन त्याचा राग निवळल्यावर सायलीशी गमतीने वागण्याचा प्रयत्न करतो, पण आता सायली चिडलेली असते. दुसऱ्या दिवशी तो जेव्हा ऑफिसमधून परत येतो तेव्हा त्याला सायली घरी दिसत नाही. शोधाशोध करूनही ती सापडत नाही. शेवटी त्याला कल्पना रडत सांगते की सायली निघून कुसुमताईकडे गेली आहे. आता सायलीने खरंच घोर सोडलं आहे का, आणि जर सोडलं असेल तर अर्जुन तिची मनधरणी करायला काय करेल हे पुढील भागामध्ये पाहता येईल.